ध्येय निश्चित करा, त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करा. तुमचं भवितव्य निश्चितपणे उज्ज्वल आहे. उज्ज्वल भविष्यासाठी करिअर कट्टा नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. त्यासाठी झोपेत स्वप्न न बघता दिवा स्वप्न बघा आणि कठोर मेहनत करा, असे प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्हा करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर अजित दिघे यांनी केले. श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी येथे करिअर कट्टा उपक्रमाबाबत मार्गदर्शन करताना विद्यार्थी संवाद उपक्रमामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य जयप्रकाश सावंत, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DL Bharmal, तालुका समन्वयक करिअर कट्टा सिंधुदुर्ग डॉक्टर रमाकांत गावडे, वरिष्ठ प्राध्यापक महेंद्र ठाकूर, महाविद्यालयीन समन्वयक प्राध्यापिका नीलम धुरी, डॉक्टर योगेश चौधरी, जिल्हा करिअर संसद नियोजन समितीचे सदस्य व करिअर संसदेचे पदाधिकारी उपस्थित होते. आनंदीबाई रावराणे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे वैभववाडीचे डॉक्टर अजित दिघे विद्यार्थी संवाद उपक्रमात मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले, महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यरत असलेला एक महत्त्वाकांक्षी उपक्रम म्हणजे करिअर कट्टा. या उपक्रमामध्ये प्रशासकीय अधिकारी, यशस्वी उद्योजक तसेच विविध व्यक्तींचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले जात आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ऑनलाईन अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा पहिला प्लॅटफॉर्म म्हणजे करिअर कट्टा. करिअर कक्ष ॲपचा वापर विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाच्या ध्येय निश्चितीसाठी केला पाहिजे. करिअर कट्टामार्फत राबवले जाणारे विविध add on course, MPSC, UPSC, police भरती यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. IAS आपल्या भेटीला, उद्योजक आपल्या भेटीला या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन दररोज एक याप्रमाणे उपलब्ध करून दिले जात आहे. रोजगार संधीचा महामेळावा, गर्जे ग्लोबल संवाद शृंखला, वृत्तवेध यामधून रोजगार संधीची माहिती मिळावी. 365 दिवस उद्योजकांची माहिती घेतली तर विद्यार्थ्याला स्वतःचा उद्योग उभा करण्याचे मनोबल प्राप्त होते आणि आपल्या परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये कोणता उद्योग चालेल याची त्याला पूर्णपणे जाणीव होते. एक उद्योग उभा राहिला तर अनेक रोजगाराची निर्मिती होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर गुणवत्तेला मोठी मागणी आहे. आपला देश हा तरुणांचा देश आहे. उद्योजकांची संख्या वाढणे गरजेचे आहे. शिक्षणातून आपल्याला काय साध्य करायचे आहे याचा विचार करून ध्येयाच्या दिशेने वाटचाल करा, असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. गोगटे वाळके कला वाणिज्य महाविद्यालय बांदा येथील करिअर कट्ट्याचे तालुका समन्वयक डॉक्टर रमाकांत गावडे यांनी कोणकोणत्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी आहेत हे स्पष्ट केले.
विद्यार्थ्याचे नॉलेज हा त्याचा स्मार्टनेस आहे. करिअर कट्टा हा पूर्णपणे मोबाईलवर अवलंबून आहे. त्याचा योग्य प्रकारे वापर करा. शिक्षणातून प्रगती साध्य करता येत असल्याने विद्यार्थ्यांनी न्यूनगंड बाजूला सारून विविध क्षेत्रात यश संपादन केले पाहिजे. वैचारिक दृष्टिकोनातून निर्माण झालेला संवाद ही अनुभवांची शिदोरी देतो, हे विद्यार्थ्यांनी जागले पाहिजे. करिअरच्या विविध संधी जागतिक पातळीवर खुल्या झाल्या आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास आणि चिकाटी अंगीकारल्यास त्यांना रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध होतील, अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. वरिष्ठ प्राध्यापक महेंद्र ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना समान पातळीवर मार्गदर्शनाची संधी उपलब्ध व्हावी या हेतूने करिअर कट्टा कार्यरत आहे. करिअर कट्टा उपक्रमात सहभागी होऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन करून करिअर संसदेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयीन समन्वयक प्राध्यापिका नीलम धुरी यांनी प्रास्ताविक व वक्त्यांचा परिचय करून दिला, तर करिअर संसद नियोजन मंत्री कुमार अभिजित भाबल याने सूत्रसंचालन व आभार मानले. जिल्हा करिअर संसद नियोजन समितीचे सदस्य व करिअर संसदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.